नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, welcome to my channel. आज आपण आलेलो आहोत मॅच पाहायला.
maharastracricket association Donje येथे आम्ही आज मॅच पाहायला गेलो होतो. मॅच होती सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीची. तर मॅच होती मुंबई विरुद्ध हैदराबाद. हैदराबाद आणि मुंबईच्या टीममध्ये स्टार प्लेअर होते, जसं की मुंबईमध्ये Ajinkyarahane, yashswijaiswal, shardulthakur, Tushar Deshpande, तसेच हैदराबादमधनं mohmmedsiraj असे स्टार प्लेअर होते. ती मॅच पाहायला आम्ही आज गेलो होतो. खूपच छान अशी मॅच होती. आता mohmmedsiraj शार्दुल ठाकूरला बॉलिंग करतोय पहा आणि त्यांनी घेतलेले आहे विकेट. विकेट गेल्यानंतर मोहम्मद सिराजचं खूप छान असं सेलिब्रेशन तुम्ही पाहू शकता. खूपच मजा आली. खूपच मोठं इंटरनॅशनल स्टेडियम आहे. मी फर्स्ट टाईम माझ्या लाईफमध्ये मॅच पाहायला गेलो होतो. स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता शार्दुल ठाकूरची एल बी डब्ल्यू विकेट गेलेली आहे आणि तो आता पव्हिलियनला चाललेला आहे. माझ्या आयुष्यातला खूपच आणि खूपच छान असा एक्सपिरियन्स होता. मॅच पाहायला माझ्यासोबत दोन मित्र होते, आकाश आणि बाबू, माझे जवळचे मित्र. आम्ही तिघंच मिळून मॅच पाहायला गेलो होतो. आता तुम्ही आवाज ऐकू शकता, अजिंक्य रहाणेला माझा मित्र आकाश आवाज देत आहे आणि तो त्याच्यावरती रिॲक्शन देतो. पुढे पाहू शकता. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, Ajinkyarahane बाउंड्रीवरती फिल्डिंगला आहे. मी अजिंक्य रहाणेला मी आणि माझे मित्र आवाज देत आहोत. इंटरनॅशनल प्लेअर असून पण तो इतरांची आणि फॅनची किती काळजी करतो हे मला आत्ता समजलं. मी आम्ही त्याला आवाज देत होतो. मला आता Ajinkyarahane काय म्हणतोय पहा. तो मला म्हणतोय ओरडू नको, तुझा घसा खराब होईल आणि आम्हाला रिस्पॉन्ड करतो.
त्या पोरींच्या व्हिडिओ बनवतो का आमच्या बी काढ ना.
आता पुढे पाहूया आम्ही कॅमेरामॅनला मी आणि माझे मित्र काय बोलतो.
अरे कधी पोरं दाखव, पोरं दाखव ना कॅमेरामॅन. नुसत्या पोरी दाखवतो आम्हाला टीव्हीवर.
जे मॅच पाहायला आलो ते सगळेजण कॅमेरामॅनला ओरडत होते की आम्हालाही कॅमेऱ्यात घे, कारण की ही मॅच हॉटस्टारवरती लाईव्ह होती. आम्ही सगळ्या आणि तिथल्या अकॅडमीतल्या सगळ्या मुलांनी, छोट्या मुलांनी प्लेअरला आवाज दिला, पाणी बॉटल द्या. तर त्या प्लेअरने पण मनाचा मोठेपणा दाखवून पाणी बॉटल फेकवले. सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जाताना jaiswalला पाहून जा. धन्यवाद. जय शिवराय.